विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. इयत्ता सहावी इंग्रजीमधील स्टडी टूर फोरमधील पहिला पाठ 4.1 The Nightingale and the Nobleman या पाठावरचा पॉइंटर्स आता आपण सॉल्व करणार आहोत. सुरू करूया. पहिलं क्वेश्चन आहे, Read the story and say whether the following sentences are true or false. ही कथा वाचून खालील वाक्य आपल्याला चूक आहेत की बरोबर ते लिहायचं आहे. पहिलं वाक्य आहे, No bird likes to be shut in a cage. कोणत्याही पक्षाला पिंजऱ्यात बंद होणे आवडत नाही. तर हे अगदी खरं वाक्य आहे, त्यामुळे आपण इथे ट्रू लिहिलेलं आहे. Nobleman was rich and happy. Nobleman हा श्रीमंत व आनंदी व्यक्ती होता. तर हे चुकीचं आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण फॉल्स लिहिलेलं आहे. The nobleman did not set the bird free. नोबलमॅनने पक्षाला मुक्त केले नाही अशा अर्थाचं हे वाक्य आहे, परंतु पाठामध्ये या गोष्टीमध्ये त्याने पक्षाला मुक्त केलं होतं, त्यामुळे हे फॉल्स होईल. इथे आपण फॉल्स लिहिलेलं आहे. The nobleman didn't think much of the secret. Nobleman याने गुपिताविषयी जास्त विचार केला नाही असं इथं म्हटलेलं आहे, परंतु हे खरं आहे, त्यांनी विचार केला नाही, त्यामुळे इथे ट्रू लिहिलेलं आहे आपण. पुढे, The nightingale had rare diamonds under his wings. जो बुलबुल पक्षी होता त्याच्या पंखाखाली खरोखरच हिरे होते. तर हे चुकीचं आहे. त्याच्या पंखाखाली हिरे नव्हते, त्यामुळे हे वाक्य चुकीचं होईल, फॉल्स होईल. The nobleman believed that the nightingale had diamonds. तो जो सरदार होता त्याला असं वाटत होतं की त्या बुलबुलच्या पंखाखाली खरोखर हिरे आहेत, अशा अर्थाचं हे वाक्य आहे. तर खरोखरच त्याला तसं वाटत होतं, त्याच्यामुळे ते आपण ट्रू लिहिलेलं आहे. पुढे आहे, The nightingale flew away. बुलबुल पक्षी दूर उडून गेला. हे सुद्धा वाक्य खरं आहे, त्यामुळे इथे आपण ट्रू लिहिलेलं आहे. पुढील दुसरा प्रश्न पाहूया. Solve the following puzzle. The letters in the pink boxes form the names of the bird in the story. या पझलमध्ये आपल्याला काही अक्षरं दिलेली आहेत आणि उभ्या ओळीमध्ये या गोष्टीमध्ये जो पक्षी आलेला आहे त्याचं नाव तयार होत आहे. Use the letters given on the right and the letter in the pink box to make words from the story. आणि आपल्याला काय करायचं आहे, जे उभे नाव तयार होत आहे त्याच्या अवतीभोवती दिलेली अक्षरं टाकून या स्टोरीमधील काही शब्द तयार होतात ते बनवायचे आहे. तर या प्रश्नाचं मराठी भाषांतर पाहूया. पुढील शब्दकोडे सोडवा. गुलाबी चौकटीतील अक्षरांनी गोष्टीतील पक्षाचे नाव बनले आहे. उजव्या बाजूला दिलेले अक्षरे गुलाबी चौकटीतील अक्षर वापरून गोष्टीतील शब्द तयार करायचे आहे. चला तर आपण हे करूया. इथे आपल्याला हे दिलेले शब्द आहेत, काही अक्षरं आहेत आणि या अक्षरांना घेऊन आपल्याला शब्द बनवायचे आहेत. या ठिकाणी आपल्या कथेमध्ये नायटिंगल या पक्षाचं नाव आलेलं आहे, बुलबुल पक्षाचं नाव. तर या ठिकाणी आपण पहिल्यांदा त्याची स्पेलिंग लिहून घेतली इथपर्यंत.
आणि त्यानंतर आपल्याला जे दोन दोन किंवा तीन तीन, चार चार अशी अक्षरं दिलेली आहेत, ती इथे भरून आपल्याला पाठामधील काही शब्द इथं तयार करायचे आहेत. इथे ओ आणि डब्ल्यू आहे किंवा डब्ल्यू आणि ओ आहे. एन आपल्याकडे आहे, तर ओ डब्ल्यू लिहिल्यानंतर नाऊ हा शब्द तयार होतो. इथे डी बी आर आहेत, BIRD bird हा शब्द तयार होतो. ई सी ए आहेत, तर इथे आपण सी इकडे ए आणि इकडे ई टाकला तर आपल्याला केज हा शब्द तयार होतो. त्यानंतर जी यू ई हे आहेत, हे तीनही पुढे लिहिल्यावर ह्यूज, प्रचंड असा शब्द तयार होतो. यानंतर MSAER हा शब्द आहे, टी ऑलरेडी इथे आहे, तेव्हा याप्रमाणे स्पेलिंग लिहिल्यास मास्टर हा शब्द तयार होतो. त्यानंतर आहे CHR, इथे आयमध्ये घेऊन RICH rich असा शब्द तयार होतो. DERU आहे, इथे DER आणि इकडे यू लिहिला तर अंडर हा शब्द तयार होतो. यानंतर INWS हे शब्द भरल्यानंतर विंग्ज हा शब्द आपण तयार करू शकतो. YD day, FWE flew आणि AVG GAV gave. अशा पद्धतीने सुरुवातीला आपण इथे पक्षाचं नाव लिहून घेतलं. त्यानंतर दिलेली जी अक्षरं आहेत ती व्यवस्थितपणे क्रमवार लावून या पाठामध्ये आलेले जे शब्द आहेत ते शब्द आपण इथे तयार केलेले आहेत. पुढे प्रश्न तिसरा पाहूया. The nightingale gave the nobleman two bits of advice. Form groups and discuss each of them. बुलबुल पक्षाने त्या सरदाराला दोन सल्ले दिले होते किंवा एका सल्ल्यामध्ये दोन मुद्दे सांगितले होते, दोन भाग सांगितले होते, दोन महत्त्वाची वाक्य सांगितली होती. आपल्याला ग्रुप तयार करायचे आहेत आणि त्याविषयी चर्चा करायची आहे. Can you think of a story, event, any experience related to each? Write it down. यानंतर आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला जे हे सल्ले वाचायला मिळतात, जे बुलबुल पक्षाने त्या सरदाराला दिले होते, तशाच प्रकारचा आपल्याला एखादी स्टोरी, एखादी घटना किंवा एखादा अनुभव आपल्याला आठवता येतो का ते पाहायचं आहे. आणि जर तसा एखादा एक्सपिरियन्स, एखादा इव्हेंट किंवा स्टोरी आठवत असेल तर ती आपल्याला या प्रश्नाच्या उत्तरामध्ये लिहायची आहे. पक्षाने जो सल्ला दिला होता त्यातील पहिला भाग होता "Never cry over spilt milk", म्हणजे होऊन गेलेल्या घटनेवर कधी शोक करू नये. त्यावर आधारित आपण छोटीशी इथे माहिती लिहूया. A farmer was rearing goats on his farm. He did not take care to build a strong wall around the place in the farm. आता एक शेतकरी आहे, त्याने काही शेळ्या पाळलेल्या होत्या त्याच्या शेतामध्ये, परंतु ज्या ठिकाणी तो शेळ्या ठेवत होता त्याच्या अवतीभोवती त्याने मजबूत अशी भिंत बांधणं आवश्यक होतं शेळ्यांचं रक्षण करण्यासाठी, ती त्याने बांधलेली नव्हती. A couple of stray tigers entered the place at night and killed many of goats. आणि मग ही भिंत नसल्यामुळे तिथे वाघांची एक जोडी आली त्यांनी आणि त्यांनी बऱ्याचशा शेळ्यांना मारलं. The farmer woke up. ही सगळी घटना रात्री घडली. सकाळी शेतकरी जागा झाला. He wept and wept for the loss. आणि तो झालेलं नुकसान पाहून रडत राहिला. But it was of no use to cry over spilt milk. परंतु आता होऊन गेलेल्या घटनेवर रडून काहीही उपयोग नव्हता, शोक करून उपयोग नव्हता. अशा प्रकारे जो सल्ला पक्षाने दिला होता, तशाच प्रकारची ही एक घटना आहे. या घटनेतून आपल्याला शिकायला मिळतं की जर त्या फार्मरने योग्य वेळी आपल्या शेळ्यांची काळजी घेण्यासाठी व्यवस्थित भिंत बांधली असती तर त्याच्या शेळ्या वाचल्या असत्या. अशा प्रकारे कोणतीही गोष्ट एकदा होऊन गेली की त्यावर रडण्यात काहीही अर्थ नसतो. पुढे याचा जो दुसरा भाग होता, नेवर ट्रस्ट इडल वर्ड्स, म्हणजे पोकळ जे शब्द असतात त्यांना अजिबात त्याच्यावर विश्वास ठेवू नये. त्या अर्थाने आपण इथे एक छोटीशी माहिती लिहूया. Bhimrao met his old school friend and told the man that he was one of the richest person in the city. Bhimrao आपल्या शाळेतील मित्राला भेटले आणि त्यांनी त्या मित्राला सांगितलं की ते त्या शहरातील सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक आहेत. I enjoy every luxury in the world. आणि पुढे ते म्हणाले की या जगातील जेवढे ऐशोआराम आहेत ते सर्व ऐशोआराम मी उपभोगत असतो, त्यांची मी मजा घेत असतो. The friend was impressed. आणि हे ऐकून त्यांचा जो मित्र होता तो अतिशय आनंदी झाला, प्रभावित झाला. One day the friend saw that Bhimrao was working as a labourer at the road side. आणि एक दिवस त्या मित्राने भीमराव यांना रस्त्याच्या कडेला मोलमजुरी करताना पाहिलं. He realised that it was his mistake to trust Bhimrao's idle words. आणि मग त्याच्या लक्षात आलं की भीमरावाने जे पोकळ काही वल्गना केल्या होत्या, काही आपल्या थापा मारल्या होत्या, त्या शब्दांवर आपण विश्वास ठेवला, हा आपला मूर्खपणा होता. अशा पद्धतीने पक्षाने जो सल्ला दिला त्यावर आधारित आपण इथे छोटेसे अनुभव लिहिलेले आहेत. अशाच प्रकारे अनुभव तुम्ही लिहू शकता. पुढील प्रश्न पाहूया. Try to find similar saying or proverbs in your mother tongue. आता या पाठामध्ये जसं पक्षाने एक सल्ला दिला आहे आणि त्याच्यामध्ये त्याने एखाद्या म्हणीप्रमाणे किंवा एखाद्या सुविचाराप्रमाणे माहिती सांगितलेली आहे, तशाच अर्थाच्या काही म्हणी आपल्याला इथे सांगायच्या आहेत. तर पाहूया. गतकाळाचा शोक फुका, ही सुद्धा म्हण आपल्याला हेच सांगते की होऊन गेलेल्या गोष्टींबद्दल कोणताही शोक करू नका. त्याप्रमाणे गतं न शोचयेत, जे होऊन गेले त्याच्याबद्दल काही विचार करायचा नाही, असाच अर्थ याचा सुद्धा आहे. यानंतर पोकळ बडायांना भुलू नका, निरर्थक शब्दांनी फसू नका, ह्यासुद्धा म्हणी आपल्याला पक्षाने दिला तोच सल्ला देत आहेत. अशा पद्धतीने पक्ष्याने दिलेला सल्ला इंग्रजीमधून होता. तशाच प्रकारचा सल्ला किंवा तशाच प्रकारच्या म्हणी आपल्या मराठीमधील आपण या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. पुढे आपल्याला ओरल वर्क आहे, तोंडी काम आहे. Read aloud the last speech of the nightingale with proper intonation. या कथेमधील जो शेवटचा नायटिंगलचं जे बोलणं आहे ते आपल्याला इथे मोठ्याने वाचायचं आहे आणि व्यवस्थित चढ उतारासह, हावभावासह ते वाचन करायचं आहे. हा प्रॅक्टिकली करण्याचा प्रश्न आहे. यानंतर ॲक्टिव्हिटीज आहे. Question 5, use the given words in the brackets in place of highlighted words and translate each sentence you make. आता इथे आपल्याला एक वाक्य दिलेलं आहे आणि त्या वाक्यामध्ये एका शब्दाला अधोरेखन केलेलं आहे. आता हा जो अधोरेखित केलेला शब्द आहे त्याच्या जागी आपल्याला या कंसामधील एक शब्द टाकायचा आहे आणि त्यानंतर त्या वाक्याचं मराठीत भाषांतर सुद्धा करायचं आहे. तर आपल्याला दिलेलं वाक्य आहे, The bird flew a little higher. पक्षी थोडा उंच उडाला अशा अर्थाचं हे वाक्य आहे. आता या लिटिल ऐवजी आपल्याला मच, त्यानंतर अ लॉट आणि जस्ट अ लिटिल हे शब्द इथे भरून वाक्याचे भाषांतर करायचं आहे. पहिल्यांदा आपण लिटिलऐवजी मच भरूया. The bird flew much higher. तो पक्षी अधिक उंचावरून उडू लागला. आता लिटिल हायर म्हणजे थोड्याशा उंचावरून, परंतु मच हायर म्हणजे त्यापेक्षा थोड्या अधिक उंचावरून. त्यामुळे या वाक्याचा अर्थ होईल तो पक्षी अधिक उंचावरून उडू लागला. यानंतर आपण अ लॉट टाकूया लिटिलच्या जागी. The bird flew a lot higher. आता अ लॉट म्हणजे आणखी खूप, त्यामुळे तो पक्षी खूप उंचावरून उडू लागला असा आता अर्थ होईल. आणि यानंतर just a little, a bird flew just a little higher. आता जस्ट अ लिटिल म्हणजे अधिक थोडा, तर तो पक्षी थोडा अधिक उंचावरून उडू लागला. जस्ट अ लिटिल म्हणजे थोडा अधिक या अर्थाने the bird flew just a little higher याचं भाषांतर होईल तो पक्षी थोडा अधिक उंचावरून उडू लागला. या ठिकाणी लिटिलच्या ऐवजी आपण तीन शब्द टाकून जी वाक्य तयार झाली त्यांचं इथे मराठीमध्ये भाषांतर केलेलं आहे. वाक्यामध्ये कसा कसा फरक पडत गेला हे व्यवस्थित समजून घ्या. पुढील प्रश्न आहे, I never trust idle words. या ठिकाणी नेवर ऐवजी आपल्याला ऑफन आणि ऑलवेज वापरायचं आहे. I often trust idle words. या ठिकाणी नेवर म्हणजे कधीही नाही, ऑफन म्हणजे नेहमी, तेव्हा वाक्याचा अर्थ बदलेल, मी अनेकदा किंवा वारंवार निरर्थक शब्दांवर विश्वास ठेवतो. I often trust idle words याचंही मराठी भाषांतर आपण केलेलं आहे. आता नेवरच्या जागी आपण ऑलवेज ठेवूया. नेवर म्हणजे कधीही नाही, ऑलवेज म्हणजे नेहमी. तेव्हा I always trust idle words, मी नेहमीच निरर्थक शब्दांवर विश्वास ठेवतो असं याचं भाषांतर होईल. आता तिसरं वाक्य आहे, The bird flew away. पक्षी दूर उडून गेला. अवेच्या ऐवजी आपल्याला अप, डाऊन, लेफ्ट, राईट आणि फार अवे हे शब्द वापरायचे आहेत.
तर एक एक शब्द आपण वापरूया. The bird flew up. पहिल्यांदा आपण अवेऐवजी अप शब्द वापरला. अप म्हणजे वर आहे, त्यामुळे भाषांतर होईल तो पक्षी वर उडू लागला. पुढे the bird flew down, तो पक्षी खाली उडू लागला. The bird flew left, तो पक्षी डाव्या बाजूला उडू लागला. The bird flew right, तो पक्षी उजव्या बाजूला उडू लागला. आणि शेवटी the bird flew far away, तो पक्षी खूप दूर उडून गेला. फार अवे म्हणजे खूप दूर आहे. अशा प्रकारे अवेऐवजी आपण हे वेगवेगळे शब्द वाक्यामध्ये भरून इंग्रजीत प्रथम वाक्य लिहिली आणि नंतर त्यांचा मराठीमध्ये आपण इथं भाषांतर करून अर्थ लिहिलेला आहे. पुढे प्रश्न सहावा आहे, Try to collect at least 20 proverbs or sayings in English. आपल्याला इथे 20 म्हणी शोधून लिहायला सांगितलेल्या आहेत इंग्रजीमधील. या ठिकाणी आपण 5 लिहिलेले आहेत. Silence is golden, tit for tat, health is wealth, might is right, as you sow so shall you reap. या 5 म्हणी आपण या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. अशाच प्रकारे आणखी 15 म्हणी तुम्ही याच्यामध्ये ॲड करून इथे लिहू शकता. पुढे सातवा प्रश्न आहे, Use some other suitable word or words in place of the highlighted words at every step. या ठिकाणी आपल्याला हायलायटेड काही वर्ड दिलेले आहेत, त्या ठिकाणी आपल्याला दुसरे योग्य शब्द भरायचे आहेत. पहिला आहे, If you let me go, I will tell you the secret of happiness. जर तू मला जाऊ दिलंस तर मी तुला हॅपीनेसचं, आनंदाचं सिक्रेट मी तुला सांगेन. If you let me go, I will tell you how to get success. जर तू मला जाऊ दिलंस तर मी तुला हे सांगेन की यश कसं मिळवायचं. If you let me go, I will give you nice biscuits. जर तू मला जाऊ दिलं तर मी तुला छानशी बिस्किटं देईन. If you let me play, I will help you in the kitchen. जर तू मला खेळू दिलंस तर मी तुला किचनमध्ये मदत करेन. अशा पद्धतीने हा जो हायलायटेड वर्ड्स आहेत ते बदलून आपण या ठिकाणी वेगवेगळे वर्ड्स टाकून वाक्य पुन्हा लिहिलेले आहे. पुढे how stupid of me. आता इथे मी किती मूर्ख आहे असं वाक्य आहे. या ठिकाणी स्टुपिड ऐवजी आपण क्लेवर टाकू शकतो. How clever me, how nice you. अशा प्रकारे आपण इथे शब्द बदलून पुन्हा वाक्य लिहिलेली आहेत. पुढील वाक्य आहे, The nobleman watched as the bird flew away. तो सरदार पक्षी उडत गेलेला बघत राहिला. या ठिकाणी फ्ल्यू आहे. आता आपण वेगवेगळ्या क्रिया टाकून ही वाक्य बदलूया. The nobleman watched as the bird fluttered away. The nobleman watched as the tiger ran away. The police watched as the thief hurried away. The people enjoyed as the monkey jumped away. The boy looked as the kite flew up. अशा पद्धतीने इथे आपण शब्द बदलत बदलत वेगवेगळी वाक्य इथे तयार केलेली आहेत.
पुढचा प्रश्न आहे, What bits of advice do you often get from your family and friends? तुम्हाला तुमचे मित्र व तुमचे कुटुंब यांच्याकडून कोणता सल्ला कायम मिळतो? Write down three of the bits in your mother tongue. त्यापैकी तीन सल्ले तुम्हाला इथे लिहायचे आहेत. Translate them in English. आणि त्यानंतर मराठीत लिहून त्यानंतर आपल्याला ते इंग्रजीत ट्रान्सलेट करायचे आहेत. तर आपल्याला पहिला सल्ला इथे आपण घेतलेला आहे, निरर्थक कामात वेळ फुकट घालवू नका. तर आपल्याला घरामध्ये बऱ्याचदा असं सांगितलं जातं, वेळ वाया नकोस घालू. तर तो सल्ला आपण या ठिकाणी घेतला आहे. त्याचं भाषांतर पाहूया. Don't waste your time in idle work. त्यानंतर दुसरा आहे, थोरांचा मान राखा. Respect elderly persons. भाज्या खा, तुमच्या आरोग्याकरता त्या चांगल्या असतात. Eat vegetables that are very good for your health. अशा पद्धतीने त्याचं भाषांतर होईल. पुढे नववा प्रश्न आहे, Note the plurals. अनेक वचने लक्षात ठेवा. या ठिकाणी आपल्याला काही शब्द दिलेले आहेत आणि त्यांचे अनेक वचनं दिलेली आहेत, ती लक्षात ठेवायची आहे. मॅनचं अनेक वचन मेन होतं, वुमनचं अनेक वचन वुमेन होतं, nobleman, noblemen, child, children. अशा पद्धतीने बऱ्याच अनेक वचनांना एस लागतो इंग्रजीमध्ये, परंतु काहीही अपवाद आहेत की ज्याच्यामध्ये स्पेलिंगमध्ये बदल होऊन अनेक वचन होतं. त्याची उदाहरणं या ठिकाणी आपल्याला दिलेली आहेत. या ठिकाणी आपला पॉइंटर्स पूर्ण होत आहे. पॉइंटर्समध्ये आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण व्यवस्थितपणे पाहिलेली आहेत. अशाच प्रश्नांचा आणखी सराव करा. धन्यवाद.